लासलगावला शिवनदीचा श्वास अक्षरशः गुदमरलेला आहे. घाणीमुळे नदीची अक्षरशः कचराकुंडी झालेली आहे. लासलगाव हे आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख आहे. लासलगावच्या शिवनदीचा नागरिक बेजबाबदारपणामुळे श्वास कोंडला गेलेला आहे. एकेकाळी खळखळून वाहणारी ही शिवनदी आता मात्र घाणीच्या साम्राज्यामुळे अक्षरशः कचराकुंडी झालेली आहे.
आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असणारे लासलगाव शहर, त्याचप्रमाणे पिंपळगाव नजीक आणि यापुढे ब्राह्मणगाव आणि इतर अनेक गावातून ही शिवनदी वाहत असते. गेल्या अनेक वर्षांपासून शिवनदीची स्वच्छता व्हावी अशी मागणी विविध स्तरातून आम्ही देखील बऱ्याच वेळा केली आहे प्रशासनाकडे. त्याची कित्येक वर्षाच्या तपश्चर्येनंतर, कित्येक वर्षाच्या मागणीनंतर, आंदोलनानंतर सरकारला अखेर जाग आली आणि सरकारने एक 17 कोटी रुपये काहीतरी फिगर ती मंजूर केली स्वच्छतेसाठी. मात्र ही मंजूर करून कित्येक महिने उलटले, पण नदीची परिस्थिती जशी तशी आहे. कुठल्याही प्रकारचं काम, नदी स्वच्छतेचं काम आणि सुशोभीकरणाचं जे काम होतं, जी मागणी होती आमची, ते कुठल्याही प्रकारे ते सुरू झालेलं दिसत नाही. एकीकडे ग्रामपंचायत, दोन्ही ग्रामपंचायतच्या अखत्यारीच्या मधून, दोन्ही ग्रामपंचायतच्या हद्दीतून ही नदी वाहत जाते. दोन्ही ग्रामपंचायत असेल, इथे स्थानिक नागरिक जे असतील त्यांचा देखील कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात त्रास या नदीला होतो. या नदीकडं बघितल्यानंतर ही नदी आहे की गटार आहे अशी परिस्थिती माणसाला निर्माण करते. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आपल्याकडे एकीकडं नद्यांचं पूजन केलं जातं आणि नद्यांना देवता समान पूजलं जातं, पण शिवनदीची ही अवस्था बघितल्यावर खरंच आपण नेमकं नद्यांना देवता मानतो की कागदावर आणि फक्त धर्मस्थानापर्यंतच आपण फक्त देवता मानतो, हा एक प्रश्न कुठंतरी स्वतःला विचारण्याची वेळ आली आहे. लवकरच माझी स्थानिक सर्व आमदार खासदारांना विनंती आहे की त्यांनी तात्काळ या नदीचं सुशोभीकरणाचं काम तात्काळ हाती घ्यावं आणि अत्यंत तातडीने या कामाची पूर्णत्वाला न्यावे, अन्यथा आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून याच्याविरुद्ध परत एकदा आंदोलन उभं करणार आहोत.
कॅमेरामन आर्यन मोरेसह रवींद्र जाधव, Bharat 24 Taas, नाशिक.